नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 17 ऑगस्ट 2024, वार शनिवार. तुम्ही बघू शकता सायंकाळचे जवळपास 4:30 वाजलेले आणि 4:30च्या तुलनेत आवक जर बघितली तर आजची आवक जी आहे जवळपास 2 लाईन आहे, रेग्युलरमध्ये आवक आहे. मित्रांनो, आजचे बाजारभाव जाणून घेऊ आपण मंडीत जाऊन. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा आणि एकदा लाईकसुद्धा करा. मित्रांनो, चला मंडीत जाऊन बघूया आजचे बाजारभाव. पहिली गाडी सुपर आहे.
किती साऊ सरकार <laughs> कुठे ये का हे साऊ किती? हा? काय भाव?
काय चालू आहे साऊचे? काय रेट चालू आहे?
किती? काय भाव?
650. तुम्हाला कुठं चालू बोला ना.
शाहू आहे सगळे? शाहू आहे का? काय भाव मागित?
मी काय म्हणतो हो, 551 रुपये जायचं साऊ.
550.
एकदाच राहते, डबल बोलत नाही.
एकदा सांगितलं
ते नाही की 511 आणि 21 आणि 31 हे नाही, एका टोल्यात काम दिला तर घेतला नाही तर नाही का?
लोकल आहे गुवाहाटी हो?
का असेल सांगा.
लोकल आहे गुवाहाटी?
Local local.
एकच भाव 551 रुपये. जाता जा पलटी. मी स्वतः सांगाय तिकडे मालक नाही देवरत्न मच्छीरनाथ कोणची तुम्हाला लागेल तिथे.
बरं तो झाली.
नवीन माल आहे मित्रांनो, आर्यमानचा.
नवीन माल म्हणजे एकदम फ्रेश माल आहे.
काय भाव मध्ये?
हा पार्टी.
अरे जाऊ ना.
600 200 रुपये नाही दिले. एकदम सिंपल. नाही ना, थोडं कमी होईल. हो, मी काय म्हणतो, तर तुमच्यासाठी 10 वाढून देतो ना, आपली माणसं म्हणून.
हे बाय, दुसरी गाडी आहे लगेच, ती गाडी आपण संगत जाऊ लगेच.
ती देतो मी
गाडी म्हणजे आपले सात
जरा जाऊ दे, 7-8 जाऊ दे, याच्या बरोबर जाऊ दे लगेच.
हा.
जाऊ दे, तुम्ही गाडी खाली
चलो जाओ डालो.
मित्रांनो, मंडीत गर्दी आहे आणि आवक पण मापत आहे आजची. काय हो मागितलं भाऊ? काय हो मागितलं? तरी साधारण काय चालू आहे रेंज? रेंज काय चालू आहे रेंज?
550.
550. लोकल का एक्सपोर्ट?
एक्सपोर्ट का 600, लोकल का 500, 525.
ठीक आहे सर.
इधर है फिर सिंगल.
बरोबर. मग बोला, काय करू?
काय हो दिलं भाऊ?
551 रुपये.
चल बाई, बैठ गाडी.
नहीं ना, नहीं ना, उधर जाके 10-20 कम होता है.
अरे एकदा काहीच कमी होणार नाही, एकदम एक रुपया. बघ, बैठ गाडी, चल.
और 10-20 कम होता है.
अहो, एक रुपया कमी होणार होणार नाही. तुम्ही जा, तुम्ही ऐका.
कोणता लोकल आहे?
लोकल, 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 लोकल माल.
उसका फोटो वाढत येत सगळं.
येईल नाही येईल. साव आहे मित्रांनो बघा. आणि आर्यमान काय हो दिलं भाऊ?
600 रुपये.
600 रुपये. साव का सरलाट?
सरला.
दोन्ही पण. लोकल का एक्सपोर्ट?
लोकल, लोकल.
कुठला माल आहे?
दरसवाडी.
ठीक.
कोणतं चायना आहे?
काय भाव मागितलं भाऊ आज?
600 मागितले.
नवीन आहे का व्हरायटी?
व्हरायटी.
काय मागितली भाऊ? काय भाऊ मागितली?
601 रुपयाने दिलीत पावती.
दिली होती का? काय लोकल का?
हा, लोकलच आहे ना आपलं.
कुठला माल?
हिरापूर जरा चांदवड तालुका.
व्हरायटी
अरे मान.
काय भाव मागितले? 550 रुपये. कुठला माल?
चांदवड पन्हाळा.
व्हरायटी
अरे मान.
पावती आहे आपल्याकडे.
त्याला काय झालं पाऊस?
थोडा साईज कमी आहे.
साईज जरी कमी होती पण मग माल चांगला आहे ना.
BTC local आहे का?
माल चांगला आहे ना.
हा, लोकल आहे.
6 जरी साईज जरी कमी होते माल चांगला आहे.
धरा, निघा, जाऊ द्या. आता कसं आहे, अहो मागच्या वर्षी टायमाला जायचं ना तुम्ही, BTC मार्काला गेले पा.
कोणत्या गाडीला जाऊन द्यायचं?
BTC mark.
काय भाव दिला काका?
दिलं नाही ना अजून.
काय भाव मागितले आज?
500, 550, 600.
कुठला माल आहे?
मालसन.
व्हरायटी
आर्यमान.
दोन्ही पण का? मित्रांनो, सरासरी मंडीमध्ये चांगली गर्दी आणि मालाला उठाव पण आहे आज. तुम्ही बघू शकता, आवक पण मापात आहे, 2 लाईन आवक आहे, त्याच्यामुळे मालाला आज उठावे. 550 रुपये सरासरी आजचं मार्केट दिसतंय लोकल. जवळपास 500 550 पुढं आज पावत्या देत आहे. काय हो मागितले भाऊ?
500, 550.
कुठला माल आहे?
चांदवड.
कुठं किती आहे?
थोडा सहावा कुठं आहे, सहावा.
सहावा आहे का? किती टक्के माल आहे अजून झाडावर?
अजून 50% माल.
50%. मित्रांनो, जर सरासरी बघितली तर जवळपास 500च्या पुढंच आज मंडी दिसते आपल्याला लोकलची. जवळपास गुवाहाटी जर बघितलं तर 600 रुपयेपर्यंत गुवाहाटीचे पावते देत आहे. म्हणजे 10, 5, 20 रुपये इकडे तिकडे करून जवळपास 575 रुपयेपर्यंत गुवाहाटी चालू आहे. आणि 550 571च्या लोकलच्या पावते देत आहे. त्याच्यामुळं जवळपास 10-20 कमी करून ते जवळपास 525 ते 500 रुपयाची आजची मंडी आपल्याला दिसते. का हो मागत आहे भाऊ?
500 रुपये मागा.
व्हरायटी कोणती?
अरे माने.
तिन्ही पण. कुठला माल आहे?
रोहित रोहित रोहित.
दिला का भाऊ?
नाही ना भाऊ.
कुठला आहे माल?
चांदवड.
किती कॅरेट आहे?
175.
ठीक आहे, चला. काय भाव मागितला?
550.
मित्रांनो, मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात नवीन माल आहे, त्याच्यामुळं मार्केट पण चांगले आहे, उठाव पण चांगले आहे मालाला. नवीन माल आहे, आर्यमानचे काही साऊचे माल आहे, नवीन मालामुळं असल्यामुळं चांगला उठाव आहे मालाला. सरासरी 500 550 रुपयेपर्यंत आजचं मार्केट आपल्याला दिसतंय चालू आणि व्यवहार पण चालू आहे. तुम्ही बघू शकता मंडीमध्ये गर्दी.
का हो मागितले भाऊ आज? का हो? का हो मागितलं? नवीन माल मित्रांनो. का हो मागितलं काका?
नाही, इकडं वाला 600 मागायचे, तिकडं जाऊन 500च करते.
5-50 रुपये इकडे तिकडे करीत आहे भाऊ.
काय 5-50 इकडे तिकडे, म्हणलं मस्त खडखड करते.
कुठला माल आहे?
हा चांदवडचा माल आहे, पन्हाळ.
हा का? कितवा कुठं चालू आहे आता तुमचा?
हा सहावा सातवा खुडा आहे.
लागवडी कशा आता? नंतरच्या लागवडी का?
नंतरच्या काय लागवडी नाही आहे, तर किरकोळ लागवडी आहे. आता चालू लागवडी आहे, त्यांना फळ नाही आहे.
फळ नाही का आता? नागपंचमीच्या याच्या लागवडी का?
नागपंचमीचे किरकोळ आहे हो. नागपंचमीचे लागवड करायला लोक कांदे लावतील का तंबाटे लावतील?
बरोबर आहे.
ज्याजवळ शेती कमी तोच फक्त तोडे लावतो. ज्याची शेती फार पेर आहे तो कांद्याकडे वळतो, टमाट्याकडे कोणी वळत नाही.
हा,
मग
साधारण किती काय चालू आहे आज? ॲव्हरेज काय चालू आहे मार्केट
आज ॲव्हरेज काय 525, 550.
पर्यंत चालू आहे भाऊ?
दुबई चालू आहे 600, 611 पर्यंत आहे.
ठीक. तुमचे किती प्लॉट आहे?
नाही, आपलं थोडा एक बिघ्याचा प्लॉट आहे फक्त.
एक बिघाचं आहे का? चालू आहे ना आता?
हा, चालू आहे, चालू.
नाही नाही, साधारण तुमच्या इकडे आता लागवडी कशी आहे भाऊ नंतरच्या?
नाही, आत्ताच्या नंतरच्या लई लागवडी नाही, कमी लागवड.
कमी आहे का? कमी प्रमाणे भाऊ लागवडी.
आणखीन 15 दिवसांनी यांना तंबाटे घरी घ्यायला यावं लागतील.
हा बरोबर आहे. कारण आताच म्हणजे काहीच आवक नाही, दोन एक आवा गाड्या आहे फक्त,
सकाळपासून दोनच लाईनी, त्याच कमी होत्या आणि त्याच जास्त होत्या.
त्याच्यातच फेरफार चालेल.
त्याच्यातच फेरफार चालू आहे.
चालेल, ठीक आहे काका.
ठीक आहे, ठीक आहे. तुमचं
घेऊ का?
लगेच मोकळे जाण द्यायला.
काय भाव मागितलं भाऊ आज?
580 रुपये मागेल.
580. कुठला माल आहे?
आमचं शूटिंग काढून राहिले.
कुठला?
मनमाड
मनमाड का? किती कॅरेट आहे?
97.
व्हरायटी कोणती?
अरे मग तुम्ही कंपनीत काम करता.
काय भाव मागितलं काका?
571.
571. कुठला माल आहे?
पिंपळा तालुका.
पिंपळ.
राजेंद्र टोपे.
ठीक. लागवडी कशा नंतरच्या? काय मजा नाही?
नाही, लागवडीच नाही.
लागवडी नाही का? किती आहे कुठं हा?
दुसरा कुठं
ठीक आहे, चालेल.
काय नाही गाव तुमचा?
हा,
मे नंतर लागवडीच नाही ना आपल्याकडे.
कुठले भाऊ?
रवंदा.
रौंदा.
हो, मागायला 571 61 मागू राहिले.
काय भाव मागितला आज? रौंदा म्हणजे कोपरगावकडं.
कोपरगाव तालुका.
तुम्हाला साधारणतः किती भाडं लागत येऊन जाऊन?
35-38 रुपयापर्यंत पडत भाडं.
तिकडं जवळ मार्केट कोणतं तुम्हाला?
स्थानिक मार्केट आहे तिथं राहून
तिकडं तिकडं निडं काय फरक पडतो
तिकडं पडत भाडं फिटत, थोडंही फिटत.
इकडं का?
हा,
साधारण तिकडं काय चालू आहे ॲव्हरेज रेट?
तिकडे ॲव्हरेज चालू आहे 5-5.25 रुपये, म्हणजे 50-60 रुपये वाढत इकडे आल्यानंतर.
लागवडी कशी आहे तुमच्या इकडं आता?
लागवडी आता मे महिन्यातल्या लागवडी, त्याच्यानंतर नाही, लेटमध्ये जास्त नाही, पाऊस तर सध्या नाही.
पाऊस जेमतेमच आहे का?
हा, जमते.
या प्लॉटला म्हणजे आता किती कुठं चालू आहे हा?
आता हा पाचवा फूट आहे.
पाचवा आहे का?
हा,
साधारण किती माल आहे अजून झाडांना
आज माल ॲव्हरेज नाही देणार औंधा नाही.
या वर्षी? नाही ॲव्हरेज म्हणजे जिथं 1000 निघाय तिथं किती निघतील या वर्षी?
हजार जिथं 1200 काढत होतो आपण तिथं आहे ना 800 कॅरेट निघतो, बस.
400-500 कॅरेटचा फरक पडेल.
फरक पडणार निश्चित.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
ओके, धन्यवाद. ये 200 झाले ते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचं सरासरी मार्केट आहे. आपण बघितलं लाईव्ह, हे सगळं लाईव्ह मार्केट आहे जे आहे ते मार्केट चालू आहे मित्रांनो. जवळपास 550पर्यंत आजचे लोकल माल चालू आहे. गुवाहाटीच्या देत आहे 601च्या भाव त्या, 611च्या भाव त्या. अशा प्रकारचे आजचे मार्केट आणि आजचं बाजारभाव आणि आजची आवक ही तुमच्याच डोळ्यासमोर आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना शेअरसुद्धा करा. धन्यवाद.